अहिल्यानगरमध्ये जन्मलेला अरुण गवळी अंडरवर्ल्ड दुनियेचा बादशाह पुन्हा ऍक्टिव्ह झाला. पांढरा स्वच्छ कुर्ता आणि पांढरी टोपी असा वेश असलेला मुंबईचा डॉन, दाऊदशी वाकडा घेणारा गँगस्टर अशी ओळख असलेला अरुण गवळी बऱ्याच वर्षांनी तुरुंगातून बाहेर आला. शिवसेना नेते कमलाकर जामसंडेकर हत्या प्रकरणातील जेलची हवा खावी लागणाऱ्या अरुण गवळीला तब्बल 17 वर्षांनी जामीन मिळाला. नुकताच तो त्याच्या प्रसिद्ध दगडी चाळीतही परतला. 90च्या दशकात अरुण गवळी हा सुपारी किंग आणि डॅडी म्हणून प्रसिद्ध झाला. नंतर मुंबईतील या गुंडानं राजकारणातही हात आजमावला. 1990च्या दशकात जेव्हा मुंबईत टोळी युद्ध शिगेला पोहोचलं होतं, तेव्हा सर्व गुंड देश सोडून पळून जात होते. तेव्हा अरुण गवळी हा एकमेव असा होता जो मुंबई सोडून गेला नाही. अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यातील पोहेगाव गवळीचा मूळ जन्मगाव. गवळीचं पूर्ण नाव अरुण गुलाब अहिर. सुरुवातीला मुंबईतील विविध टेक्स्टाईल मिल्समध्ये काम केलं, जसं की Simplex Mills Chinchpokli, Godrej and Boyce Vikhroli आणि क्रॉम्प्टन ग्रीव्स कांजूरमार्ग. नंतर गुन्हेगारी जगतात त्याने प्रवेश केला. अरुण गवळी 80च्या दशकात गुन्हेगारी साम्राज्यात आला आणि हळूहळू त्याचं नाव सगळीकडे ऐकू येऊ लागलं. सुरुवातीला अरुण गवळी मुंबईतील एका कापड गिरणीत काम करायचा. 1970 ते 1980च्या अखेरीस मुंबईतील कापड उद्योगात झालेल्या अनेक संपांमुळे अनेक गिरण्या बंद पडल्या. अनेक तरुण बेरोजगार झाले, ज्यामध्ये गवळीचाही समावेश होता. त्यानंतर तो रामा नाईक आणि बाबू रेशीम यांच्या भायखळा कंपनीमध्ये सामील झाला, जे मध्य मुंबईतील भायखळा, परळ आणि सात रस्ता भागात गुन्हेगारी रॅकेट चालवत होता. 1984 ते 1988ला भायखळा कंपनीने दाऊदच्या डी कंपनीला अनेक प्रकरणांमध्ये मदत केली. 1970च्या दशकात अरुण गवळी आणि त्याचा भाऊ किशोर उर्फ पप्पा हे बायकुल्ला कंपनी नावाच्या गुन्हेगारी गँगमध्ये सामील झाले. ही गँग रामा नाईक आणि बाबू रेशीम यांच्या नेतृत्वाखाली बायकुल्ला, परेल आणि सात रस्ता या भागात सक्रिय होती. त्यापूर्वी गवळी परसनाथ पांडे नावाच्या गुंडाच्या जुगार आणि दारूच्या अड्ड्यात काम करत होते. 1977 ते 1980 या काळात बायकुल्ला कंपनीने त्यांच्या प्रतिस्पर्धी गुंडांना संपवलं, जसे की शशी रसम, परसनाथ पांडे, मोहन सरमलकर आणि कुंदन दुबे, जो की पळून गेला होता, बाकी मारले गेले होते. 1980च्या दशकात गवळींच्या गँगने दाऊद इब्राहिमशी संबंध जोडले. 1981मध्ये दाऊदच्या भावाचा म्हणजे साबीरचा हत्येचा बदला घेण्यासाठी दाऊदने बायकुल्ला कंपनीची मदत मागितली. परिणामी 1984मध्ये त्यांनी करीम लाला गँगचा वारसदार समद खान याची हत्या केली. 1984 ते 1988च्या काळात सुरुवातीपर्यंत गवळी आणि रामा नाईक यांनी मुंबईतील दाऊद इब्राहिमच्या मुख्य गुन्हेगारी ऑपरेशन्स हाताळले.
गवळींना सुपारी किंग म्हणून ओळखलं जायचं, कारण ते दाऊदसाठी अनेक कॉन्ट्रॅक्ट किलिंग करत असल्याची माहिती होती. सुरुवातीला गवळी दाऊद इब्राहिमच्या गँगसाठी काम करायचा, पण 1988 मध्ये फूट पडली. जोगेश्वरीतील जमिनीच्या वादात रामा नाईक आणि दाऊदचा साथीदार शरद शेट्टी यांच्यात भांडण झाले. दाऊदने शेट्टीची बाजू घेतली, ज्यामुळे नाईक नाराज झाला. त्यानंतर 1988 मध्ये रामा नाईकची पोलीस एन्काउंटरमध्ये हत्या झाली, ज्याला गवळींनी दाऊदचा हात असल्याचं मानलं. या हत्येनंतर गवळींनी दगडी चाळमधून आपली गँग चालवायला सुरुवात केली आणि दाऊदच्या डी कंपनीशी गँग वॉर सुरू झाला. या गँगवॉरमध्ये अनेक गोळीबार आणि अनेक हत्या झाल्या. 1988 मध्ये पोलीस चकमकीत रामा नाईक मारला गेल्यानंतर अरुण गवळीने टोळीची सूत्र हाती घेतली आणि त्याच्या घरातून दगडी चाळ इथून गुन्हेगारीचा व्यवसाय वाढवण्यास सुरुवात केली. हळूहळू त्याचे गुन्हेगारी साम्राज्यात बस्तान बसू लागले. अरुण गवळीचे पुणे शहराशीही जुनं नातं आहे. याच शहरामुळे गवळीला लोक डॉन म्हणून ओळखत होते. 1990 साली टाडा न्यायालयाने गवळीला शिक्षा सुनावल्यानंतर त्याला पुण्यातील येरवडा तुरुंगात ठेवण्यात आले. त्यावेळी तुरुंगात तैनात असलेल्या पोलिसांच्या सांगण्यानुसार गवळी हा एक क्रूर गुन्हेगार होता आणि तो येरवडा तुरुंगातून खंडणी आणि कॉन्ट्रॅक्ट किलिंग सारखी कामं करत होता. कैदी त्याला डॉन म्हणायचे आणि तुरुंगातून बाहेर आल्यानंतर तो डॅडी म्हणून प्रसिद्ध झाला. पुण्यातील व्यापारी त्याच्या भीतीने थरथर कापायचे. तो 2004 सालापर्यंत पुण्याच्या येरवडा तुरुंगात राहिला. 1993च्या शिवसेना नेत्याच्या खून प्रकरणासह इतर प्रकरणांमध्ये कायद्याची कडक पकड पाहून गवळीनं नवीन शतकाच्या सुरुवातीला राजकारणातही हात आजमावला. 1980च्या दशकात गवळींना शिवसेनेचे प्रमुख बाळ ठाकरे यांचा राजकीय पाठिंबा मिळाला. ठाकरेंनी हिंदू गुंडांना आमची मुलं म्हणून पोलीस कारवाईचा निषेध केला होता. पण 1990च्या मध्यात शिवसेनेचे मतभेद झाले, ज्यात गवळींनी शिवसेनेच्या काही सदस्यांची हत्या केली होती. 2004 मध्ये त्याने अखिल भारतीय सेना नावाचा राजकीय पक्ष स्थापन केला. चिंचपोकळी येथून निवडणूक लढवून तो विजयी झाला. पण जेव्हा गवळीचे पुतणे आणि आमदार सचिन अहिर यांनी त्याचा पक्ष सोडून शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला, तेव्हा गवळीच्या राजकीय कारकिर्दीमध्ये अडचणी आल्या. नंतर लोकसभा निवडणुकीत सचिन अहिर हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर गवळी विरुद्ध उभे राहिले. दोघांनाही पराभव हा पत्करावा लागला आणि शिवसेनेचे मोहन रावले यांनी जागा जिंकली. गवळीची मुलगी गीता ही बीएमसी निवडणुकीमध्ये नगरसेवक झाली. आमदार झाल्यानंतर 2008 मध्ये गवळीने शिवसेनेच्या एका नगरसेवकाची हत्या घडवून आणल्याचा आरोप आहे. या प्रकरणात न्यायालयाने गवळीला दोषी ठरवलं आणि त्याला जन्मठेपेची शिक्षा देखील सुनावली. गवळीला तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली तेव्हा मुंबईतील लोकांनी सुटकेचा निश्वास सोडला.
गवळींना अनेकदा अटक झाली, पण साक्षीदार भीतीने साक्ष देत नसत. अखेर 2012 मध्ये शिवसेना आमदार कमलाकर जामसांडेकर यांच्या हत्येप्रकरणी आजीवन कारावासाची शिक्षा झाली. त्यांनी नागपूर तुरुंगात जवळपास 18 वर्ष घालवली आणि 4 सप्टेंबर 2025 रोजी सुटका झाली. गवळीच्या उर्फ डॅडीच्या कारकिर्दीमध्ये आतापर्यंत बऱ्याचदा त्याच्यावरती आरोप झाले की त्यांनी अमुक तमुक यांची यांची हत्या केली म्हणून. वरती ज्या माहिती सांगितल्या त्याही आरोपातीलच हत्या होती. मात्र जामसंडेकर हत्या प्रकरणी न्यायालयाने त्यांना दोषी ठरवलं आणि तिथून पुढे सगळे सूत्र फिरली. आताही बोललं जात आहे की दगडी चाळीतील हालचाली अधिक तीव्रतेने वाढल्यात आणि याच हालचाली भविष्यामधील राजकारणामध्ये उलथापालथी घडवून आणतील असं बोललं जात आहे. या विषयाकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.